नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, उद्या आहे औदुंबर पंचमी आणि आपण आज त्याबद्दल थोडी माहिती बघणार आहोत. आणि औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालण्याचं काय महत्त्व आहे ते पण जाणून घेणार आहोत. तर उद्या माघ कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी असे म्हणतात. भगवान श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी शैल्यगमन केल्यानंतर नरसोबावाडींच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि उद्याच्याच पावन तिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले. म्हणून वाडीला किंवा नरसोबावाडीला श्री गुरु प्रतिपदेपासून ते औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव केला जातो. उद्याच्या तिथीला श्री स्वामी समर्थांचे लाडके शिष्य श्रीकृष्ण सरस्वती महाराजांची जयंती असते. त्यांची समाधी ही कोल्हापूर येथे कुंभार गल्लीमध्ये आहे. तर बघा, दत्तगुरूंच्या औदुंबराच्या तळी निवास असून हा त्यांचा अतिशय प्रिय असा वृक्ष आहे. ह्याचा संदर्भ तुम्हाला अनेक ठिकाणी दिसून येतो. विष्णूंचा अवतार श्री दत्त असून नरसिंह हा विष्णूंचा चौथा अवतार आहे. त्यामुळे नरहरी म्हणजे नरसिंह व दत्त हे एकरूप असल्याचे दत्त संप्रदायात मानले जाते. ज्यावेळी नरसिंहांनी हिरण्यकश्यपूचा वध केला तेव्हा त्यांनी आपली नखे त्यांच्या पोटात खुपसली होती व पोटातील विषाचा दाह त्यांच्या बोटाला होत होता. औदुंबराच्या खोडात किंवा फळात बोटे खुपसल्यावर त्यांचा दाह शांत झाला. औदुंबराच्या आसपास दत्तगुरूंचा गुप्तवास असतो आणि यज्ञात वापरल्या जाणाऱ्या सर्व समिधांमध्ये सर्वश्रेष्ठ असून औदुंबर हा देववृक्ष आहे. प्रत्येकाने गुरुचरित्राचं पारायण हे नक्कीच केलं असेल. तर सगळ्यांना माहितीच असेल की ह्या पोथीमध्ये 19व्या अध्यायामध्ये महाराजांचा औदुंबर वृक्षाबद्दलचं प्रेम किती आहे ह्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. त्यामुळेच औदुंबराला कल्पवृक्ष असं सुद्धा म्हटलेलं आहे. बघा, जे कोणी औदुंबर वृक्षाची सेवा करेल त्यांच्यावर लक्ष्मीनारायणाची कृपा सुद्धा असते. तर बघा, उद्या तुम्हाला औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर तुम्ही केंद्रात जावा किंवा दत्त मंदिर जिथं असेल तिथे audumbar vruksha हा नक्कीच असतो. तुमच्या घराजवळ पण कुठे पण असेल तरी तुम्ही तिथे जाऊन ही सेवा केली तरी चालेल.
तर बघा, मनशांती लाभणे किंवा आपण ज्याला म्हणतो की पीस, ते लाभणे किंवा तंत्र मंत्र जर काही करणी बाधा असेल, बाहेरची बाधा असेल, दृष्ट लागणे, सतत आजारपण असणे, जे काही तुमचे जे काही प्रश्न असतील किंवा अशी कुठलीही जर तुमची समस्या असेल की नाही बाबा ही खूप आता अशक्य आहे आणि ती सुटत नाही आहे किंवा हा प्रश्न सुटत नाही आहे, तर औदुंबर वृक्षाला जर तुम्ही संकल्प करून प्रदक्षिणा घातल्यात तर तुम्हाला ह्याचा नक्कीच फायदा होतो आणि तुमची ती कामे पण पूर्ण होतात. तुम्ही एकदा हे संकल्प घेऊन तुम्ही प्रदक्षिणाची सेवा ही तुम्ही करून बघा. बघा, तुम्ही जर संकल्प करून ही जर तुम्ही सेवा करणार असाल तर ही तुम्ही नियमितपणे 11 दिवस, 21 दिवस, 41 दिवस, 51 दिवस किंवा 108 दिवस जसं तुम्हाला होईल तसं. बघा, आता प्रत्येकाची हेल्थ, प्रत्येकाला जे काही प्रॉब्लेम्स असतील, हेल्थ प्रॉब्लेम्स असतील, तर प्लीज तुम्ही पहिली ह्याच्याकडे लक्ष द्या. तुम्हाला झेपेल तितकीच सेवा करा. उगीच असं नका की नाही मला कुठल्याही परिस्थितीत 108 प्रदक्षिणा घालायच्याच आहेत, 108 दिवस किंवा 51 दिवस. पण तुमची तब्येत जर तुम्हाला साथ देत नसेल तर देवसुद्धा असं म्हणत नाही की तुम्ही तुमच्या देहाला त्रास द्या अतिशय आणि मग तुम्ही सेवा करा. नाही, हे बघा, तुम्हाला जेवढं झेपेल तेवढं. पण ज्यांना काहीच प्रॉब्लेम नाही, ज्यांना शक्य आहे, जे एकदम फिट अँड फाईन असतील, त्यांनी ही सेवा नक्की नक्की म्हणजे नक्की करून बघावी. तर तुम्ही हा डिसिजन मी तुमच्यावर सोपवते. तुम्हाला जसं होईल, जसं जमेल तशी तुम्ही ही सेवा करा. 108 प्रदक्षिणा, 11, जसं तुम्हाला जसेल तसं तुम्ही घाला. तर तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे की प्रदक्षिणा घालण्याच्या अगोदर छान एक तुपाचा दिवा लावा. जर तुपाचा दिवा लावायला तुम्हाला जमत नसेल तर छान उदबत्ती लावा. तुम्ही तिथे वृक्षाच्या तिथे तुम्ही एक छान एक कलश तुम्ही पाणी अर्पण करा, हळद कुंकू घाला, नमस्कार करा आणि खडीसाखर ठेवा. आणि मग तुम्ही सांगा की तुम्ही आज संकल्प कशासाठी केलेला आहे, तुमचा काय प्रॉब्लेम आहे, किंवा तुम्ही नुसतं सेवा जर करणार असाल तर तसंही तुम्ही महाराजांना सांगायचं आहे. आणि मग तुम्ही प्रदक्षिणा घालायला सुरुवात करायची आहे. तुम्ही माळ घेऊन पण काउंट करत करत प्रदक्षिणा घालू शकता किंवा काउंटर असतो तो घेऊन तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. एकच करायचं आहे, प्रदक्षिणा घालताना जे जे म्हणजे तुम्ही संपेपर्यंत तुम्ही कोणाशीही बोलायचं नाही आहे. कोणीही तुम्हाला ओळखीचं भेटलं, कितीही जवळची मैत्रीण किंवा काकू, मावश्या कोणीही जरी भेटलं तरी त्यांना फक्त नमस्कार करा आणि तुमची प्रदक्षिणा पूर्ण करा. प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्राचा जप करत करत तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे. तर बघा, तुम्ही जर न बोलता व्यवस्थित आणि बघा फास्ट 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 प्रदक्षिणा काढू नका. लोक ना काय करतात, हातात माळ घेतात आणि भराभर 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 पळतात. पळायचं नाही आहे. तुम्ही व्यवस्थित हळूवारपणे जप करत करत कोणाशी न बोलता एकाग्र होऊन तुम्हाला प्रदक्षिणा तुमच्या कंप्लीट करायच्या आहे, जप चालू ठेवायचा आहे. हे जर तुम्ही व्यवस्थित जर केलं तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होतो आणि तुम्हाला तुमचं फळ हे नक्कीच मिळतं आणि तुमची सगळी कामे पूर्ण होतात. तर बघा, जर अगदीच कोणाला उद्या प्रदक्षिणा घालणं जमलं नाही किंवा जे सिनियर सिटीजन्स असतील ज्यांना प्रदक्षिणा घालायला जमत नसेल त्यांनी फक्त 11 प्रदक्षिणा हळूवार काढलं तरीही चालेल, किंवा त्या वृक्षाखाली बसून तुम्ही जर एक माळ किंवा 2 माळ जेवढं होईल तेवढं तुम्ही जप करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप तुम्ही जेवढा होईल तेवढा तुम्ही त्या वृक्षाच्या खाली बसून करा, तुम्हाला तेवढाच फायदा तुम्हाला तो मिळतो. आता बघा, प्रेग्नेंट बायकांनी तर अवश्य जेवढं त्यांना झेपेल तेवढ्या प्रदक्षिणा नक्की काढाव्यात. तुमच्यावर आणि तुमच्या बाळांवर, येणाऱ्या बाळावर खूप चांगला परिणाम होतो हे लक्षात ठेवा. तर उद्या औदुंबर पंचमी ही छान साजरी करा, pradakshinachi seva ही नक्की करा. प्रदक्षिणा जमल्या नाही तर वृक्षाखाली बसून 108 खेपा मंत्र किंवा जप हा नक्की करा. ते जर अगदीच जमलं नाही तर संक्षिप्त gurucharitra किंवा कुठलाही एक अध्याय तुम्हाला जो जमेल, 14वा 18वा कुठलाही जमेल तसं तुम्ही वाचा. पण सेवा, कुठलीही सेवा उद्या ही नक्की करा. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.